गंगापूर रोड बारदान फाटा या ठिकाणची भरधाव वाहनानं महिलेला चिरडल्याची घटना ताजी असताना सातपूरला आणखीन एक युवक ट्रकच्या मागच्या चाकाखाली आल्यानं दुर्दैवी मृत्यू झालाय. सातपूरला बारदान फाट्याच्या संध्याकाळी पाच वाजच्या दरम्यान गंगापूर रोडवर एका भरधाव वाहनानं महिलेला जोरदार धडक देऊन ठार केल्याची धक्कादायक घटना ताजी असतानाच अवघ्या चार तासातच सातपूरच्या पपया नर्सरी परिसरात मांगल्यम पेट्रोल पंपावर असलेल्या टायर पंक्चरच्या दुकानावर सरफुद्दीन अन्सारी वय वर्ष बावीस हा मूळचा बिहार येथील राहणारा, सध्या सातपूर अंबड लिंक रोडवरील संजीवनगर या ठिकाणी राहणारा तरुण मांगल्यम पेट्रोल पंपाशेजारी असलेल्या मामाच्या टायर पंक्चरच्या दुकानाजवळ उभा होता. पेट्रोल पंपावरून डिझेल भरून मालवाहू वाहन क्रमांक डी डी झिरो तीन जे नव्याण्णव त्र्याऐंशी हा ट्रक जात असताना गाडीच्या मागच्या चाकाखाली सापडून सरफुद्दीन अन्सारी हा युवक जबर जखमी झाला. पंपावरील कर्मचाऱ्यांच्या ही बाब लक्षात येताच त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात नंतर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या धक्कादायक घटनेनंतर गाडीचा चालक गाडीसह फरार झाला आहे. या घटनेची माहिती सातपूर पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून घटनेची शहानिशा करून पोलिसांनी पंचनामा केला आहे. पेट्रोल पंपावरील सीसीटीव्ही फुटेज यामध्ये हे वाहन दिसत असून फरार झालेल्या वाहन चालकाचा शोध सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली S I Gavit, S C Gaikwad ह्या अपघाताचा पुढील तपास करत आहेत. सातपूर परिसरात एकाच दिवशी वेगवेगळ्या अपघातात दोन जणांचा बळी गेल्यानं हळहळ व्यक्त होतीये. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.